अहिल्यानगर जिल्हा ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीनं सर्जेपुरा या ठिकाणी बाबुराव इंगळे चौक सबलोक रिक्षा स्टॉपचा शुभारंभ संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले आणि विकी इंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष दत्ता वामन, कार्याध्यक्ष विलास कराळे, सरचिटणीस अशोक औशीकर, खजिनदार गणेश आटोळे, संघटक सुधाकर साळवे, नासीर खान, विकास उडानशिवे, शाखा अध्यक्ष विकास धाडके, उपाध्यक्ष बाळू खुडे, नितीन पवार, खजिनदार विकी चव्हाण, संतोष भोसले, संदीप वैरागर, सागर खुडे, मनोहर चखाले, राजू कांबळे, जफर काझी, अज्जू पठाण, समीर सय्यद, सोमनाथ सकट, सतीश लोंढे, लखन लोखंडे, मोजेस साळवे, पवन शेरकर, राम खुडे, बोरुडे, सचिन कनगरे यांसह रिक्षाचालक उपस्थित होते. अविनाश घुले यांनी सांगितलं की संघटनेला रिक्षाचालक जोडले जात असताना त्यांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी देखील वाढतीये. रिक्षाचालकांना संघटित करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं कार्य संघटनेच्या माध्यमातून केलं जात असून RTO कार्यालय, शहर वाहतूक शाखेशी निगडीत प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये संघटना रिक्षा चालकांच्या पाठीशी उभी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विकी इंगळे यावेळेस म्हणाले की बेरोजगार युवक रिक्षाचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहे. मोठ्या प्रमाणात रिक्षा चालक संघ नागरिकांना सेवा देण्याचं काम करत असून त्यांचा शासन स्तरावरील प्रश्न संघटितपणे केलेल्या पाठपुराव्यानं सुटणार आहेत. तर रिक्षा चालकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमी सहकार्य राहणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सर्जेपुरा भागात मुळचंद मिलच्या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर जिल्हा ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटनेच्या शाखेचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे आणि इथले सर्व अध्यक्ष असतील, सर्व त्यांचं पदाधिकारी असतील आणि सर्व रिक्षा चालक असतील, मोठ्या संख्येने या शाखेच्या उद्घाटनाला इथं उपस्थित राहिले. शाखेचं उद्घाटन म्हणजे आमच्यावर एक जसं शाखेचं उद्घाटन होतं तसंच संघटनेवर एक एक मोठी जबाबदारी आमच्यावर येते, कारण नुसती शाखा ओपनिंग झाली म्हणजे तिथले प्रश्न आले, ते प्रश्न आले की आम्हाला ते प्रश्नांची सोडवणूकसुद्धा संघटनेच्या माध्यमातून करावं लागते. का जसे जसे आपल्या संघटनेचं आज जे काम चालू आहे त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी रिक्षावाले आपल्या संघटनेला निश्चितपणे जोडल्या जात आहे आणि याचंच कारण की आपण जे रिक्षावाल्यांचे प्रश्न असतील ते निश्चितपणे सोडवण्याचं काम जे RTO असेल, ट्रॅफिक ऑफिस असेल यांच्या माध्यमातून ज्या अडीअडचणी असतील, इतर अडीअडचणी असतील त्या येत असतील तर संघटना त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असते. आणि इथून पुढच्या काळात आता जी सर्जेपुरा आपली या मुळचंद मिलच्या इथं शाखा ओपनिंग झाली, हे जे आमचे अध्यक्ष असतील, खुडे असतील, अजून आपले चव्हाण असतील, सर्वच अध्यक्ष, पदाधिकारी सर्व आमच्याशी आता जोडलेले आहेत. आणि हा स स आमचे विकास भाऊ उडानशेवे यांच्या माध्यमातून हे सुद्धा आहेत, आमचे इंगळे पाटील सुद्धा आहेत, आमचे विलाजी कराळे असतील, दत्ताभाऊ वामन असतील, अशोकजी औशेकर असतील, नासिरभाई असतील, आमचे जुनेदभाई असतील, सर्वजण, आमचे राजूभाई शर्मा मुद्दामून या कार्यक्रमाला आमच्या उपस्थित राहिले. इथून पुढच्या काळात आम्हाला ज्या ज्या अडचणीला निर्माण होतील आमच्या रिक्षावाल्या चालकांना, तर तिथं संघटना त्यांच्या मागे भक्कमपणे उभं राहण्याचं काम आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम आम्ही निश्चितपणे कटिबद्ध राहू, एवढंच आजच्या कार्यक्रमानिमित्त बोलतो आणि थांबतो.
सर्जेपुरा भागातील सबलोक रिक्षा स्टॉप रंगभवन, माजी नगराध्यक्ष बाबुराव इंगळे चौक यांच्या इथे नवीन रिक्षा स्टॉप या उद्घाटन कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. त्याप्रसंगी उपस्थित असलेले संघटनेचे अध्यक्ष नगरसेवक अविनाशजी घुले असतील व बाकीचे रिक्षा चालक मालक या संघटनेचे उपाध्यक्ष व अध्यक्ष असतील, त्यांचेही मी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो व पुढील काळात परिसरातील जेवढे रिक्षा चालक असतील त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतो. मी इथून पुढे या काळात मी उभा राहील व कुठल्याही मदतीचा त्यांचा हात पुढं दाखवील आणि मी परत एकदा रिक्षा चालक मालक संघटनेच्या अध्यक्ष उपाध्यक्षांना शुभेच्छा देतो.